जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण दोन हजार तेवीसच्या खरीप कापूस व सोयाबीनचे अनुदानामध्ये तुमच्या यादीत नाव आलं असेल तर तुम्हाला तुम्हाला पैसे भेटले की नाही हे चेक करायचं असेल तर एक नवीन पोर्टल लॉन्च झालेला आहे. त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही इथे येऊ शकता. इथे आलो तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहे वर, एक लॉग इनचा हिरव्या कलरमध्ये आणि एक स्टेटसचा लाल कलरमध्ये. इथे लाल कलरच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे तुमचा आधार कार्ड नंबर तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे खाली कॅप्चरचा ऑप्शन दिसत आहे, कॅप्च हे कॅप्चर तुम्ही इथं टाकू शकता. एकदम लक्षपूर्वक कॅप्चर टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे गेट आधार ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला एक ओ टी पी टाकल. हे बघा, तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही इथे टाकून घ्या. मी इथे ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यावरती तुम्हाला परत एक वर वरती एक कॅप्चर दिसत आहे, तो कॅप्चर टाकून घ्या. हे पहा, मी इथे कॅप्चर टाकून घेतला आहे. त्यानंतर तुम्हाला गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा आत्ताचा सर्व डाटा तुम्हाला पाहण्यास भेटेल. अशा प्रकारे आता हे सध्या लोडिंगला येत आहे, नवीन पोर्टल लॉन्च झाल्यामुळे. येथे एक दोन दिवसात इथे सर्व शेतकऱ्यांचे डाटा दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.